पुण्यातील अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध निर्माण करून तिला लॉजवर नेऊन तिच्यावर नराधम तरुणाने लैंगिक अत्याचार केला. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटचा ताबा घेऊन त्यावर इतर अनोळखी इंस्टाग्राम युजर्सशी अश्लील चॅट करून त्याच्याकडे असलेले नग्न व अर्धनग्न व पूर्ण कपडे घातलेले फोटो व्हायरल करून तिच्याकडे पैशांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विश्रामबाग पोलिसांनी या नराधम तरुणाला अटक केली आहे. श्रीयश रुपेश पतंगे, वय वर्ष 21, राहणार शुक्रवार पेठ असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार जून 2024च्या पहिला आठवडा ते 4 जानेवारी 2025 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या अल्पवयीन मुलीशी श्रीयश पतंगे यांनी प्रेमसंबंध प्रस्थापित केले. तिला वेळोवेळी लॉजवर घेऊन जाऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिच्या इंस्टाग्राम युजर ID याचा मोबाईल फोनमध्ये लॉग इन करून घेतले. फिर्यादी याच्या मुलीचा फोन तिच्या आईच्या ताब्यात असताना पतंगे यांनी पीडितेच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून इतर अनोळखी इंस्टाग्राम पीडितेशी चॅट करीत असल्याचे भासवले. त्यात अश्लील चॅट व शिवीगाळही केली. तिचे नग्न, अर्धनग्न तसेच पूर्ण कपडे घातलेले फोटोही व्हायरल केले. ते पीडितेच्या इंस्टाग्राम युजर ID यावरून पाठवून दिले. तसेच धमकावून तिच्याकडे पैशांची मागणीही केली. तिच्या इंस्टाग्राम QR code पाठवून 300 रुपये पाठवण्याची मागणी केली. पोलिसांनी या तरुणाला अटक केली असून पोलीस निरीक्षक अरुण घोडके तपास करीत आहेत.